हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा माझा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता 4:30 वाजता मी उठलेली आहे, माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आता वाजले आहेत 5:30 आणि मी आता चपाती भाजी बनवून घेतलेली आहे आणि नंतर मी जाण्यासाठी तयार होत आहे. तर कुठे जात आहे मी असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर आम्ही निघालो आहोत हुरडा पार्टीसाठी. तुम्ही पाहू शकता माझी अशी तयारी झालेली आहे आणि आम्ही आलो, म्हणजे मी इथून एकटीच निघाली होते. पुढे मी माझ्या मैत्रिणीला घेणार होतो, तर मी बसले गाडीमध्ये आणि आम्ही निघालो. मग एका मैत्रिणीला सोबत घेतलं, तुम्ही साईडला दिसत होती ती, ती म्हटली की मला आत्ताच नको दाखवू, तर ठीक आहे म्हटलं आणि आम्ही निघालो. मग आम्ही नांदेड सिटीतून पुढे आलो, दुसऱ्या एका मैत्रिणीला घेतलं, स्वारगेटपर्यंत आलो, तिथून एका मैत्रिणीला आम्ही घेतलं आणि तिने आणली होती भाकरवडी. तर आम्ही भाकरवडी खात खात हा एक व्हिडिओ घेतला. तर तिथून आम्ही पुढे निघालो. आमचा सकाळचा प्रवास असा खूप सुंदर सकाळची सुरुवात झालेली होती. खूप छान फ्रेश वाटत होतं. हा सकाळचा व्ह्यू एवढा सुंदर होता, खूप असं धुकं पडत होतं. मग आम्ही इथं थांबलो CNG भरण्यासाठी आणि CNG भरताना इथे आम्ही असा एक छोटासा व्हिडिओ घेतला. तिथे नंतर आम्ही पुढे एक ठिकाणी थांबलो चहा नाश्त्यासाठी. तर इथे एवढे सुंदर एक हॉटेल नवीनच ओपनिंग झालेलं होतं, बहुतेक 2-3 दिवस झाले असतील. इथे राधाकृष्णाचा एवढा छान देखावा होता, खूप छान वाटलं. आणि चला वरती जवळ जाऊन पाहूयात आपण किती सुंदर आहे. तर इथे मी आले आणि हे बघा गाय, किती सुंदर गाय पण होती. सर्वजण फोटो काढत होते राधाकृष्णासोबत, त्या झुल्यासोबत त्यांच्या. आणि कृष्णाची एक छोटी तिथं दही खाताना कृष्णा असे एक व्हिडिओ होता, तिथे पण आम्ही व्हिडिओ शूट केला, फोटो काढले. नंतर आम्ही आलो, आमचं मेन ठिकाण होतं हुरडा पार्टीसाठी अभिषेक मळा. आम्ही आलो सोलापूरला इकडे. इथे इतकं छान आम्हाला त्यांनी स्वागत ठेवलं होतं की असं बँड लावून आम्हाला ते वाजत गाजत आतमध्ये आणत होते. एवढं भारी फिलिंग होतं ना की काय सांगू. आम्ही सर्व मैत्रिणी, गावाकडच्या काही मैत्रिणी आल्या होत्या आणि पुण्याच्या मैत्रिणी, आम्ही काही थोड्याच जणी तयार झालो होतो, त्यामुळे गावाकडच्या जास्त मैत्रिणींची संख्या होती. त्यामुळे आम्ही सोलापूरचा हा प्रोग्राम फिक्स केला, कारण तिकडची जास्त संख्या असल्यामुळे मग प्रत्येक वेळी आम्ही पुण्याला यायचं का अशा आमच्या इकडच्या मैत्रिणी सगळ्या म्हणत होत्या. इथे आल्यानंतर सगळ्यांनीच नाश्त्यावरती असा ताव मारला. Welcome drink होतं, नाश्ता होता, वडा, सांबर, इडली वगैरे असं वेगवेगळे नाश्ता होता. कोणाला फ्रूट हवे असेल त्यांनी फ्रूट, इतके छान इथं पदार्थ होते सर्वच आणि अनलिमिटेड होते. तुम्हीही नक्की एकदा विजिट करा अभिषेक मळा येथे सोलापूर, खूप छान होतं. आम्ही नाश्ता केला, काही फोटोज व्हिडिओज क्लिक केले आणि इथे पाहू शकता हुरडा भाजण्याची तयारी इथे सुरू होती. तर चला म्हटलं आपणही ट्राय करू, आपल्याला येतो का हुरडा भाजायला.
तर मला बसले मी आणि 2-3 कणसं त्या आकटीमध्ये, ह्याला आकटी असं बोलतात, आणि याच्यामध्ये मी ही 2-3 कणसं टाकले, भाजून घेतले आणि चला म्हटलं हातावर चोळून बघूयात. कसे हाताला चटके बसत होते ना, वाटतं आपल्याला हुरडा खायचं सोपं नसतं, कुठलंच केल्याशिवाय समजत नाही. तर मी हुरडा हातावर असा चोळला, खूप चटके बसत होते, फुकून मग त्याच्यामधला सुंदर असा हुरडा काढला, खाऊनही पाहिला आणि आम्ही असं बसलो या हुरडा खायला सर्वजण. खूप छान इथं चटण्या आणि शेंगदाणे वगैरे सर्वच होतं. आणि नवीन म्हणजे मी पहिल्यांदाच हुरडा पार्टीसाठी आलेली होते, तर इथं नवीन मला असं पाहायला मिळालं की ते हुरडा पार्टीसोबत त्यांनी तिथे भाजलेले वांगे आणि कांदा भाजलेला असेच आकटीमध्येच ते भाजून देत होते, तेही यांनी तसं ठेवलेलं होतं. तर त्याचीही टेस्ट छान होती. नंतर ते झाल्यानंतर आम्ही ते सगळ्यांनी थोडा थोडा डान्स केला. डान्स झाल्याच्या नंतर इथे होतं लेझिम. मग चला म्हटलं शाळेतली आठवण झाली, सर्वांनीच असा लेझिमवर एक <laughs> आम्ही असा छोटासा डान्स केला, सर्वांनी असं लेझिम खेळलो, खूप छान वाटत होतं. एकदम आम्ही असे सर्व लहान होऊन गेलो होतो. मग घसरगुंडीही आम्ही खेळली. घसरगुंडी खेळताना इतकं छान फिलिंग्स येत होत्या की एकदम लहानातल्या लहान सगळ्या गोष्टी आम्ही इथे एन्जॉय केल्या. लहानपणीची खरंच खूप आठवण आली. सगळ्यांनीच घसरगुंडी खेळली. नंतर आम्ही असा रॅम्प वॉकही केला. खूप भारी फिलिंग्स येत होत्या. सर्व मैत्रिणी गावाकडच्या, इकडच्या पुण्याच्या सर्वांनीच आम्ही एकमेकींनी खूप छान असे एन्जॉय केलं. त्यानंतर ॲडव्हेंचर्स होते तिकडे. मग म्हटलं चला तिकडेही जाऊ. परत ते काही मैत्रिणी आणखीन डान्स करायच्या हौशी, त्या काही डान्स करायला गेल्या. मग तिथे आम्हाला दिसलं ते अभिषेक मळाचं, I love अभिषेक मळा असं. तिथे काही फोटोज क्लिक केले. इकडे होते ॲडव्हेंचर्स. मग आम्ही काही मैत्रिणी इकडे आलो ॲडव्हेंचर्स पार्कमध्ये आणि चला म्हटलं इथेही काय काय आहे पाहून घेऊ आणि इकडेही एन्जॉय करूयात. हे बघा, ही खूप नटखट मैत्रीण आहे शुभांगी, कशी करते. आणि हा व्हिडिओ क्लिक केल्यानंतर ती म्हणत होती, हा ठेव हा माझ्याकडं. ठीक आहे म्हटलं. मग हे आमचे 3 बंदर बघा <laughs> इतके छान होते ना, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. आणि याच्यामध्ये पण आम्ही फिरत होतो. इतके भारी फिलिंग्स होती. सर्वांनीच असं सर्वच गोष्टी एन्जॉय केल्या. खूप छान वाटत होतं. इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतूनही आपण आनंद घेऊ शकतो आणि आपली लाईफ एन्जॉय करू शकतो. न येणाऱ्याही मैत्रिणी इकडे आल्या होत्या, म्हणून म्हटलं चला आपण ही सर्वजण इकडे जाऊयात सोलापूरला एक ट्रिप करण्यासाठी. तर ही बघा फोनवर बोलत होती आणि ही दीपा लास्ट होती ती. मग इथेही फोटो क्लिक केले. इथे आम्ही काही व्हिडिओज काढले. खूप भारी वाटत होतं. इथं होती ही मिलिटरी नेट, याच्यावरती चढायचं होतं, आपापल्या रिस्कवरती चढायचं होतं. मी वरती पोहोचले, सुलभा माझी मैत्रीण ती खालीच थोडी अर्ध्यात राहिली. तिथेच आम्ही फोटोही काही क्लिक केले. परत तिथून वापस येताना मग इथे दिसली बैलगाडी, मग तिथेही मी एक छोटी क्लिप केली, तुम्ही पाहू शकता. इथं आम्ही एक व्हिडिओ केला, तू खिच मेरी फोटो, इतका सुंदर व्हिडिओ पण झाला होता हा. आमची एक न्यू फ्रेंड बनली तिथे. आणि मग एवढं सर्व झाल्यानंतर भूक तर लागलीच होती, तर मग आम्ही इकडे आलो जेवणासाठी. तर एवढे छान इथं पदार्थ होते सगळे की काही सांगू नका. इतके मस्त गरगटा भाजी होती आणि रस्सा भाजी वांग्याची होती, वरण होतं, भजी होते, परत खीर पण होती, गव्हाची सुंदर अशी खीर होती, चपात्या होत्या, शेंगाच्या पोळ्या, कडक भाकरी होती, तळलेले पापड होते, लोणचं, सॅलेड, सर्वच भात, इतकं छान अशी भरून सुंदर थाळी होती. आणि अशी बैठी व्यवस्था होती, भारतीय बैठक अशी, इतकं छान असं छान आम्ही जेवण सर्वांनी मस्त जेवण केलं. दही पण होतं सोबत. असं छान आम्ही गप्पा मारत मारत सर्वांनी मस्त एन्जॉय करत जेवण केलं. जेवल्याच्या नंतर इथे परत आम्हाला इथे त्यांनी सांगितलं की जेवल्याच्या नंतर तुम्हाला स्पेशल इथे मसाला पानही भेटेल. मग आम्ही जेवण केलं सर्वांनी आणि मग इथे आलो मसाला पान खाण्यासाठी. सर्वांसाठीच असं त्यांनी मसाला पान ठेवलेलं होतं. मग आम्ही इथे पान घेतलं. हे बघा, ही म्हणत होती मला खाऊ घाल, तिला पण मी खाऊ घातलं. ही सुलभा आहे. आणि मग काय, आली आमची निरोपाची वेळ. मग आता घरी तर जायचं होतं, आम्हाला पुण्याला यायला खूप उशीर होणार होता, म्हणून आम्ही 4:30-5 वाजता ठरवलं की चला आता निघूयात. निघता निघता 5 वाजलेच होते. सर्वांनी मग एकमेकींचा आम्ही असा निरोप घेतला, फोटोज काढले, व्हिडिओज क्लिक केले. आणि <laughs> ती बघा तिचा व्हिडिओ करत होती ती तिकडे प्रांजली. आणि मग आम्ही असे फोटोज व्हिडिओज घेतले. चला निघायचं तर वाटत नव्हतं, थांबावं वाटत होतं, निघू वाटतच नव्हतं. सर्वांसोबत गप्पा गोष्टी किती वेळ भेटलं तरी छानच वाटतंय, पण काय करणार, आम्हाला यायला 6 तास लागणार होते. म्हणून मग म्हटलं चला आता निघणं जरुरीच आहे. ही अंजू आहे, <laughs> हे बघा मला कशी किस करते. <laughs> आणि मग आम्ही चला ठरवलं की चला बाय. ती होती तिची मैत्रीण, मग ही आमचीही मैत्रीण झाली. मग आम्ही आणखीन काही असे फोटो क्लिक केले. इतकं छान वाटत होतं, निघू वाटतच नव्हतं, पण निघणं तर जरुरीच होतं. मग आम्हाला निघालो. तिथे एक शाळेची ट्रिप आलेली होती आणि ती ट्रिप खूप छान होती मुलांची. त्या मुलांना बाय केलं आणि आम्ही आमच्या वापस परतीचा प्रवास सुरू केला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात अशाच नवीन एखाद्या ट्रॅव्हल ब्लॉग.